शनिवारचे व्रत करण्याचे नियम जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. शनिवारी भिकारी, काळा कुत्रा किंवा निर्धन व्यक्तीला उडदाच्या डाळेपासून, काळे तिळापासून तयार झालेले पदार्थ, केळी व तेलापासून बनलेले व्यंजन इत्यादींचे भोजन दान करावे आणि स्वतःसुद्धा त्याच अन्नाचे पाच सहा घास खावे. शनिवारचे व्रत एकोणावीस, एकतीस किंवा एक्कावन्नच्या संख्येत केले पाहिजे. कुठल्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या शनिवारपासून ह्या व्रताचा प्रारंभ करावा. सकाळचे काम आटपून तेलाची मालिश करावी. नंतर आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. जर शक्य होत असेल तर काळे किंवा निळ्या रंगाचे वस्त्र नेसावे. आंघोळीनंतर तेल तिळाचे दान करावे व एका भांड्यात थोडं पाणी घेऊन त्यात काळे तीळ, लवंग, दूध, साखर इत्यादी एकत्र करून पश्चिम दिशेकडे तोंड करून ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. शनी किंवा हनुमानच्या मंदिरात दर्शनासाठी जावे आणि यथाशक्ती ओम प्राम प्रीम प्रॉम स शनये नमः या मंत्राचा जप करावा. शनिवारी व्रताच्या दिवशी सकाळी कबुतरांना दाणे टाकावेत आणि मुंग्यांच्या वारुळात साखर टाकावी. जितके ती संख्या पूर्ण झाल्यावर शेवटच्या व्रताच्या दिवशी हवन करून भिक्षुक, निर्धन व्यक्तीला भोजन करवून त्यांना काळा किंवा निळा वस्त्र, जोडे चप्पल, चामड्याचे सामान, कंबल, छत्री, तेल, काळे तीळ, तिळाचे पदार्थ किंवा लोखंडाच्या वस्तूंचे दान करून भोजन घालावे. शनिवारचे व्रत केल्याने शत्रूंचा नाश होतो, येणारे संकट टळतात, व्याधी रोग दूर होतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.